Good morning, teacher.
चला, आज आपण पाहणार आहोत वर्ग तयार करण्याची नवीन पद्धत. आपण तीन चार पद्धती पाहिल्या, आज आपण एक वेगळी पद्धत पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानावर 5 असतील अशा संख्येचे आपण वर्ग पाहूया. 15, 25, 35 अशा पद्धतीने आपण यांचे वर्ग पाहणार आहोत या संख्यांचे. तर बघा, आता इकडे लक्ष द्या. आपण या ठिकाणी 25चा वर्ग करूया. 25चा वर्ग करत असताना आपल्याला या ठिकाणी 25चा वर्ग करायचा आहे. सर्वप्रथम काय करायचं आहे?
25चा वर्ग.
25चा वर्ग. सांग बरं बेटा, 25चा वर्ग काय? 25चा वर्ग किती? 25चा वर्ग करायचा आहे. मग 25चा सांगता येईल का? नाही पटकन सांगता येईल. म्हणून आपल्याला हे सोप्या पद्धतीने वर्ग करायचे आहे. तर मग 5चा वर्ग सांग बरं बेटा, एकक स्थानच्या अंकाचा. 25. 5चा वर्ग किती आहे?
25.
आपण सर्वप्रथम 5चा वर्ग करून घेऊ. मग इथे आले 25. आता यानंतर आपल्याला दशक स्थानचा अंक पाहायचा आहे. दशक स्थानचा अंक किती आहे? 2. 2 आहे. या दशक स्थानचा अंक 2 आहे. मग 2 मध्ये 1 मिळवायचा. 2 पेक्षा 1 ने मोठी असणारी संख्या बघायची. किती आहे?
3.
मग 2 मध्ये 1 ने मोठी असणारी 3 संख्या आहे. 2 आणि 3 चा गुणाकार करा, किती येतो?
6.
म्हणजे 3 दोन्ही 6. अशा पद्धतीने आपल्याला वर्ग करायचे आहे. आता ही पद्धत समजली का तुम्हाला? किती सोपी पद्धत आहे.
हो.
चला गंगासागर, ये बरं बेटा, करून दाखव इथे मला. आता तू 35चा वर्ग करून दाखव बेटा. 35, 35चा वर्ग. चल कर बरं बेटा, या ठिकाणी लिही इथे. मी 35चा वर्ग करत आहे. काय करणार तू सुरुवातीला? बोल ना.
पाचचा वर्ग.
हा.
25.
दिसतो सगळ्यांना? हा.
नंतर 3 नंतर मोठी संख्या 4, म्हणून 3 गुणिला 4.
किती होता?
12.
Very good.
12 35चा वर्ग 1225.
शाबास, व्हेरी गुड. तू ये बरं चेरी. चल, कोण ये विमल, ये बरं बेटा. चला, एक जण ये. स्टॉप.